दंगी दंगी होश में आओ. आणि या मनुवादी प्रवृत्तीचं करायचं काय? या मनुवादी प्रवृत्तीचं करायचं काय? या लोकशाही विरोधी प्रवृत्तीचं करायचं काय? आणि या लोकशाही विरोधी प्रवृत्तीचं करायचं काय?
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भूषण गवई आगे बढ़ो, भूषण गवई साहेब आगे बढ़ो, भूषण गवई साहेब आगे बढ़ो. सरन्यायाधीशाचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा, सरन्यायाधीशाचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा.
गवई साहेबावर ज्याप्रमाणे हल्ला झाला, देशाची सुरक्षा जे सरन्यायाधीश आहे असे लोक सुरक्षित नाहीत, त्यामुळे चिंतेचा या ठिकाणी विषय झालेला आहे. ज्या मनुवादी प्रवृत्ती राकेश किशोर तिवारी वकील आहेत, एक सुज्ञ आहेत, त्यांना लॉ अँड ऑर्डर सगळं माहीत असताना जाणून बुजून भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एसचा सपोर्ट असल्यासारखं सध्या लोक वागत आहेत. एक भारतीय जनता पार्टीचे नेते त्यागी हे त्यांना सोडवायला काय जातात आणि एवढं होऊन गुन्हा होऊन दाखल होत नाही. जर देशाचा सरन्यायाधीश या देशामध्ये सुरक्षित नसेल तर मग गरिबाचे काय हाल हे आपण खऱ्या अर्थानं जाणलं पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या Maharashtra खाली आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि आता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलंय, या मनुवादीला त्वरित अटक करावी आणि अशा लोकांना पायबंद घालावा, जेणेकरून ह्या देशातील संविधान वाचले पाहिजे. लोकशाही खतऱ्यामध्ये ह्याच्यावरनं दिसत आहे. राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी आता मागणी झालेली आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.